शनिवारपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण अथर्वशीर्षाचा मराठीमध्ये अर्थ बघणार आहोत. त्याआधी या संस्कृत स्तोत्रांचं पठण करताना काय काळजी घ्यायची त्याबद्दल आपण थोडासा विचार करूया की कोणतंही स्तोत्र म्हणताना एकतर ते अर्थपूर्ण म्हणलं पाहिजे, हे तर खरंच आहे, आणि अतिशय सावकाश डोळ्यासमोर ती मूर्ती आणून त्यातला जो अर्थ आहे तो समजून घेऊन आणि तोही डोळ्यासमोर आणून अशा पद्धतीने जर आपण ते स्तोत्र म्हणलं तर त्याचा फार फायदा आपल्या शरीराला आणि मनालाही विशेषतः होतो. बुद्धीवर त्याचा परिणाम होतो चांगल्या प्रकारे. आणि आपण जे म्हणतो सतत की सकारात्मक विचार करा, सकारात्मक विचार करा, तर ते सगळे सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आपसूक तयार होतात या स्तोत्रपठणाने. पण हे स्तोत्र कसं म्हणलं पाहिजे? प्रत्येक स्तोत्राची सुरुवात ओंकाराने होत असते. ओंकार हे पूर्ण अक्षर आहे. ओंकाराला ऱ्हस्व, दीर्घ, वेलांटी, उकाराकार हे सगळं त्याच्यात त्या ओंकारामध्ये अवलंबून आहे, अंतर्भूत आहे आणि ते पहिलं अक्षर निर्माण झालेलं आहे. या सृष्टीमधलं पहिलं अक्षर आहे ते. आणि म्हणून ओंकारापासून सुरुवात होते. तर हा ओंकार सुद्धा आपण म्हणतो ना बेंबीच्या देठापासून ओरडणे, तर तो ओरडायचा नाही आहे, त्याचा ध्वनी आहे एक प्रकारचा, आणि तो बेंबीपासून म्हणजे नाभीपासून ते मस्तकापर्यंत अशा पद्धतीने तो त्याची स्पंदनं ओंकार म्हणताना यायला पाहिजेत. वेगवेगळे आवाज काढून किंवा मोठमोठ्यांनी किंचाळून असं जर तो ओंकार म्हणलो आपण किंवा ओंकाराचं पठण केलं तर त्याचा फायदा तर होतच नाही आणि कुठलाही त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, मनावर, बुद्धीवर होताना आपल्याला दिसत नाही. अनेक शाळांमध्ये परिपाठामध्ये हे ओंकार घेतले जातात, पण त्याचं शास्त्र शुद्ध पठण कसं करायचं तर त्याचा जो विद्यार्थ्यांना अनुभव यायला पाहिजे तो येतोय का नाही याचा फीडबॅक आपण मला वाटतं घ्यायला पाहिजे सतत. आणि तो ओंकार कसा म्हणायचा त्याचं एक प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे. हा ओंकार आहे त्याची स्पंदनं आपल्याला छातीमध्ये, नाकामध्ये, इथे गळ्यामध्ये आणि मग सर्वात शेवटी मस्तकामध्ये जाणवतात. पण मस्तकामध्ये जाणवायच्या अगोदर ते आपल्या ओठांवरती ती स्पंदनं येत आहेत का नाही, आपल्या घशामध्ये जाणवतंय का नाही, आपल्या नाभीच्या तिथे थोडीशी स्पंदनं येत आहेत का नाही, या सगळ्याचा अनुभव आपण आपला घ्यायचा आहे असं मला वाटतं. तर हा जो ओंकार आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आणि तो ओंकार सुरुवात करायचा आहे. रोज <clears throat> 5 ओंकार जरी आपण म्हणले, 5 ओंकाराचं पठण केलं अशा पद्धतीने, तर मला असं वाटतं की हा ज्याचा त्यांनी अनुभव घ्यायचा आहे अर्थातच, पण मला असं वाटतं आपली एकाग्रता सुधारण्यामध्ये त्याची मदत होते. आपल्याला निरनिराळ्या चांगल्या गोष्टी सुचायला लागतात, आपल्या मनामध्ये चांगले विचार यायला लागतात, आपली सकारात्मकता वाढते आणि मग कुठल्याही सायकॅट्रिस्टकडे जाण्याची गरज नाही, एन्झायटीसाठी औषधं घेण्याची गरज नाही. या 5 ओंकारांनी आपलं संपूर्ण आयुष्य सगळं बदलून गेलेलं आपल्याला दिसतं. तो कसा म्हणायचा आहे ओंकार ते बघूया. एकच ओंकार तुम्हाला मी म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला प्रयत्न करून हा ओंकाराची जी गती आहे किंवा जो श्वासावरचा जो संयम आहे, कंट्रोल आहे, तो आपला आपण मिळवायचा आहे.
दीर्घ श्वास घेऊया. ओंकार झाल्यानंतर आतमध्ये जी शांती मिळते किंवा जे आपण बराच वेळ बोललो नाही की जे आतमध्ये शांतता अनुभवायला मिळते ना, तर ती अपेक्षित आहे ओंकाराने म्हणल्यानंतर. प्रत्येक स्तोत्राची सुरुवात ही अशी ओंकाराने होते आणि तो अतिशय इफेक्टिव्ह जर म्हणायचा असेल तुम्हाला तर ती रोज सरावाचा भाग आहे हा. आणि एक ध्वनी असतो तो ओंकाराचा, तो आपल्याला जाणवतो आतमध्ये. तंबोरा जर तुम्ही ऐकलेला असेल वाचताना तर त्या तंबोऱ्याचा जो ध्वनी असतो, जो स्वर असतो, तर तो ओंकाराचा स्वर आतमध्ये आपल्याला अनुभवायला मिळतो. तर असा ओंकाराचा सराव आपण करूया आणि स्तोत्र म्हणताना आपल्याला अतिशय शांतपणे अर्थपूर्ण रीतीने म्हणायचं आहे हे लक्षात ठेवूया. आणि शनिवारपासून आपण एकत्रितरित्या अथर्वशीर्ष पठण करणार आहोत आणि त्याचा मराठीमध्ये अर्थही बघणार आहोत.